चीन, जपान, अमेरिका, लंडन आदी देशांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अंगीकारले जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आता जागतिक होत आहे. जलसाकार संभाजी भगत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत समाज घडावा हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून कोपरगाव येथील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या बुद्धिस्ट यंग फोर्स कोपरगाव या सामाजिक संघटनेच्या वतीने गेल्या बारा वर्षांपासून समाजहिताचे उपक्रम राबविले जात असतात. सालाबादप्रमाणे याही वर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने भीम जन्मोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. सदर भीम जन्मोत्सव निमित्ताने महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध विद्रोही आंबेडकरी जलसाकार भीमशाहीर संभाजी भगत यांचा प्रबोधनात्मक भीमगीतांचा कार्यक्रम सोमवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जलसाकार संभाजी भगत यांनी आपल्या विद्रोही विचारांच्या माध्यमातून समाजाचे प्रबोधन केले. याप्रसंगी आमदार आशुतोषदादा काळे, युवा नेते विवेक भैया कोल्हे देखील उपस्थित होते. चीन, जपान, अमेरिका, लंडन, पेरू अशा अनेक देशांमध्ये आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार नागरिक अंगीकारत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आता जागतिक होत आहे, असे प्रतिपादन जलसाकार संभाजी भगत यांनी केले. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी संभाजी भगत यांचा सत्कार करत म्हणाले की, प्रबोधनाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार जलसाकार संभाजी भगत हे तळागाळापर्यंत पोहोचवत आहे. अत्यंत उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला असून आलेल्या समाज बांधवांचे आभार बुद्धिस्ट यंग फोर्स अध्यक्ष विजय त्रिभुवन यांनी मानले. या कार्यक्रमासाठी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बुद्धिस्ट फोर्सचे जे सगळे कार्यकर्ते आहेत, हे कार्यकर्ते मला सर्वार्थानं महाराष्ट्रामध्ये जे काही एक क्रीम आहे, म्हणजे बाबासाहेबांच्या चळवळीतलं जे क्रीम आहे ते क्रीम आणि एक अत्यंत बुद्धिजीवी, फार चांगला विचार करणारं जे क्रीम आहे ते मला इथे दिसलं. नियोजनाच्या बाबतीमध्ये हे अत्यंत हुशार आहेत. कुठले कार्यक्रम आपण ऑर्गनाईज केले पाहिजेत, कुठल्या कार्यक्रमातून बाबासाहेबांचे विचार जातील, कुठल्या कार्यक्रमातून आपला समाज उन्नत होईल, याची संपूर्ण जाण या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे. हे ट्रेंड कार्यकर्ते आहेत आणि असे जे कार्यकर्ते आहेत ते जर गावागावात जर निर्माण झाले तर जयंती मंडळाचं स्वरूप बदलेल. आज ज्या सांस्कृतिक राजकारणातून आपल्या मुक्तीची दिशा जाते आहे ते सांस्कृतिक राजकारण करणारी शक्यता असणारी, क्षमता असणारी ही जी मंडळी आहेत ती वाढत गेली. आज मी तुम्हाला विजू भाऊ सांगतो की तुम्ही हे जे काम करतात ते तुम्ही बाजूच्या जी शहरं आहेत किंवा बाजूची गाव आहेत त्या गावागावांमध्ये हे पोचवा. जयंती मंडळांचं एक जे एक जे सर्कल उभं केलं पाहिजे आणि त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांचे, फुल्यांचे, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज सर्व समाजाला एकत्र घेऊन आपण एक नवं सांस्कृतिक राजकारण उभं केलं पाहिजे. सत्तेच्या राजकारणात आपली मुक्ती होईलच याची आता शाश्वती राहिली नाही. मी सत्तेच्या राजकारणाच्या विरोधात नाही, परंतु प्रथमतः सांस्कृतिक सत्ता आपल्या हातात येण्यासाठी एक सा पर्यायी सांस्कृतिक राजकारण उभं राहावं म्हणून मी जगभर फिरत आहे आणि इथं आलो आणि मला तुमच्यामध्ये जे स्पार्क दिसलेला आहे तो स्पार्क त्याची ठिणगीची आग व्हावी आणि हा वनवा चांगल्या अर्थानं सर्वत्र पसरावा आणि बाबासाहेबांच्या या सगळ्या विचारांच्या वनव्यामध्ये हे सगळे जे काय रूढी परंपरा आणि घाणेरड्या ज्या गोष्टी आहेत त्या जळून खाक व्हाव्यात आणि एक नवा समाज निर्माण व्हावा अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि मीडियावाले खास करून यांनी खूप चांगला हा कार्यक्रम तुम्ही रेकॉर्ड केला असेल, नीटपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच एक विनंती करतो. जय भीम.
अनुयायांना काय अनुयायांना काय संदेश देणार?
अनुयायांनी आता या जे अनुयायी आहेत त्यांनी शिष्य बनण्याची गरज आहे, नुसते अनुयायी राहून चालत नाही. जे बाबासाहेबांचे जे भक्त आहेत ते बाबासाहेबांना वैचारिकदृष्ट्या मारण्यामध्ये जी व्यवस्था काम करते तिचे साथीदार झालेले आहेत. राजकीयदृष्ट्या तर आपल्याला दिसत आहे की हार करण्यामध्ये कोण, बाबासाहेबांची हार करण्यामध्ये कोण पुढे आहेत. तसंच जे अनुयायी आहेत ते भक्त झाल्यामुळे पुतळे ज्या निरनिराळ्या ठिकाणी बॅनर निरनिराळ्या ठिकाणी असं काही करतात, डीजे लावून नाचतायत, दारू पिऊन नाचतायत, हे लोक जे आहेत हे बुद्धीनं आता भरकटलेले आहेत. आणि ही बाबासाहेबांची जी समाज आहे तो भरकटला तर हा देश भरकटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जे अनुयायी आहेत त्यांनी शिष्य बनून बाबासाहेबांचा विचार जो आहे त्या काळात बाबासाहेबांनी जी मांडणी केली आहे ती मांडणी विकसित करून आजच्या काळाला अप्रोप्रिएट असा विचार जर निर्माण केला तर आपण बाबासाहेबांच्या विचाराच्या माध्यमातून हा नवा देश, नवा भारत आपल्याला हवा असलेला समतामूलक समाज आपण निर्माण करू शकू. जय भीम. बाबासाहेब आहेत सगळीकडे पोहोचलेले आहेत, परंतु अमेरिकेच्या चार विद्यापीठांमध्ये मी ज्यावेळेला गेलो आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सगळे इंटेलेक्च्युअल तिथले जे सगळे जे बुद्धिजीवी आहेत आणि राष्ट्रा राष्ट्रातून आलेले बुद्धिजीवी म्हणजे सर्व अगदी जपानपासून मला लोक भेटले, जपान, चीन, परत साऊथ साऊथ ईस्ट एशियामधले काही लोक जे आहेत ते मला भेटले, साऊथ आफ्रिकन लोक मला भेटले, मला मिडल ईस्टमधले लोक भेटले. त्याच्यानंतर जो जो सा साऊथ अमेरिकन जे लॅटिन अमेरिकन कंट्रीज आहेत, एल साल्वाडॉर असेल, पेरू असेल, चिले असेल किंवा मेक्सिको असेल, इथले लोक मला भेटले. त्यानंतर मला भारतामधले सुद्धा काही इंटेलेक्च्युअल तिथे भेटले आणि खास करून भारतामधनं ज्या मुलं जी आहेत ती शिकायला तिथे गेलेली आहेत त्यांचे आता घाबरलेत ते, कारण त्यांच्यावर वेगळ्या प्रकारे एक दडपण आहे. बाबासाहेबांचा विचार आता जागतिक होत आहे हे मला लक्षात आलं. आणि हा जो जागतिक विचार आहे तो फक्त भारतीयांसाठी आहे का, तर नाही.
साऊथ आफ्रिकन लोक बाबासाहेबांना आपला आदर्श मानून आता लढा देत आहेत. जे लॅटिन अमेरिकन कंट्रीजमध्ये जे साम्राज्यवाद यांच्या हालचाली आहेत किंवा निरनिराळ्या भारतासारख्या किंवा साऊथ ईस्ट एशियामधल्या देशांवर साम्राज्यवादी जे काय हल्ला करतायत, या सर्वांच्या विरोधामध्ये बाबासाहेब एक विचाराच्या दृष्टीने एक मोठं हत्यार बनत आहे आणि त्याचा मी साक्षीदार आहे. भारतामधला पहिला जलसाकार विद्यापीठांमध्ये गेला. मला ज्या जलसाकारांचं मी प्रतिनिधित्व केलं ते वामनदादा मला तिथं आठवले की मी माम वामनदादांचा मी अंश आहे. वामनदादांना अमेरिकेत जाता आलं नाही, मला आता लंडनमध्ये बोलवलेलं आहे, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये बोलवलेलं आहे, केम्ब्रिजमध्ये बोलवलेलं आहे, इटलीच्या प्रा प्राध्यापकांनी मला तिथल्या विद्यापीठात बोलवलेलं आहे, बर्लिनच्या विद्यापीठात बोलवलेलं आहे, मी फ्रान्समध्ये जाणार आहे. तर हे सगळं जे बाबासाहेबांचं जागतिकीकरण आहे ते करण्याच्या दृष्टीने एक जलसाकार म्हणून मी फिरतो आहे. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये मी फिरलो, आता मी जगामध्ये फिरून भारतामध्ये जे बाबासाहेबांच्या प्रेरणेमधनं जी चळवळ उभी राहिली, तिथं जे संगीत उभं राहिलं ते जसं जॅज, पॉप, हिपहॉप, तसं जलसा संगीत created by Ambedkar thought, anti caste music तेही इस्टॅब्लिश करण्याची माझी ही धडपड आहे आणि ती बाबासाहेबाच्या एकूण विचारातनं मी करतो आहे. जय भीम.
कोपरगाव नगरीतच नव्हे तर संबंध पंचकृषीमध्ये ज्यांचं नावलौकिक आहे, सामाजिक भान ठेवून समाज उपयोगी उपक्रम घेत असतात, असे विचारांनी प्रेरित असलेली एक संघटना म्हणजे बुद्धिस्ट यंग फोर्स. अशा या बुद्धिस्ट यंग फोर्सनी भीमगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी भीमशाहीर संभाजी भगत सर आपल्याला लाभलेले आहेत. खरं तर कलाकार म्हणून आपण त्यांचं स्वागत करूया, परंतु एक समाज प्रबोधनकार म्हणून आपल्या कलेच्या माध्यमातून समाजामध्ये प्रबोधन करणे, प्रत्येकाच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण करणे, बाबासाहेबांच्या विचार तळागाळापर्यंत खऱ्या अर्थाने पोहोचवायचं काम ते करत आहे. म्हणून एकदा आपण सगळे कोपरगाव वासियांनी त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजून त्यांचा उत्साह आपण या ठिकाणी वाढवूया. कारण की अनेकदा आपण बघतो की महापुरुषांची जयंती होती, बऱ्याचदा आपण त्यांना डोक्यावर घेतो, परंतु डोक्यावर घेण्याबरोबर आपण त्यांच्या विचारांना डोक्यात घेण्याची सुद्धा आवश्यकता आहे. आणि असाच एक प्रयत्न बुद्धिस्ट यंग फोर्स या ठिकाणी करत आहे. बुद्धिस्ट यंग फोर्सचे देखील सगळ्यात पदाधिकाऱ्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. विशेषतः अध्यक्ष आमचे सहकारी विजूभाऊ त्रिभुवन असतील, कार्याध्यक्ष राजेंद्र उशिरे असतील, किंबहुना संस्थापक स्थापनेपासून जितूभाऊ रणशूर असतील, गोपरे साहेब असतील, सर्व मार्गदर्शक या सगळ्या बुद्धिस्ट यंग फोर्ससाठी देखील आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचाही देखील उत्साह आपण वाढवला पाहिजे. खऱ्या अर्थाने आजच्या परिस्थितीमध्ये जर कुठल्या विचारांची गरज आपल्या समाजाला भासत असेल तर ती आदरणीय वंदनीय समाजभूषण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची गरज आहे. आणि सर्व मंडळी माझ्या सहित आपण हे विचार तळागाळात पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या जयंती निमित्ताने वेगवेगळ्या माध्यमातून आपण करत असतो. या सगळ्या उपक्रमांना मी परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला देखील जयंती निमित्ताने शुभेच्छा देतो. प्रत्येकाच्या मनामध्ये एक ऊर्जा आज या कार्यक्रमानिमित्त निश्चितपणाने आपण घेऊन जाऊ आणि एक चांगला समाज, बाबासाहेबांना अपेक्षित असलेला असा समाज आपण घडवण्यासाठी पुढील वर्षभर काम करूया अशी एक संकल्पना या निमित्ताने आपण घेऊया, एवढीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. मला कल्पना आहे आपण बऱ्याच वेळाचे या ठिकाणी गाण्यांची मेजवानी ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहात, म्हणून मी आपला फार या ठिकाणी संभाजी भगत आणि आपल्यामध्ये मी येऊ इच्छित नाही. खरं तर त्यांचं विशेष कौतुक वेगळ्या पद्धतीने केलं पाहिजे. कुठल्याही एक रुपयाचा ऍडव्हान्स न घेता या ठिकाणी ते एक सेवा या कार्याला समजतात, त्याकरता या ठिकाणी आलेले त्यांच्यावर बोलायचं झालं तर अनेक गोष्टी मी बोलू शकतो. समाज बांधवांनी साहेब तुमच्याबद्दल बरंच काही मला या निमित्ताने सांगितलेलं आहे. तुमचे परत एकदा विशेष आभार व्यक्त करतो कोपरगाव वासियांच्या वतीने आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय भीम.
दरवर्षी आम्ही नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित करत असतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा आपण त्यांचे विचार जर डोक्यात घेतले तर हा देश प्रगतीपथावर गेल्याशिवाय राहणार नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे अनुयायी आहे ते नाचण्यामध्ये जास्त दंग आहे, परंतु भीमशाहीर संभाजी भगत आज यांनी जो विचार मांडला तो जर विचार प्रत्येक शाहिराने, प्रत्येक गायकाने जर मांडला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला समाज हा प्रगतीपथावर जाईल.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गानेच बुद्धिस्ट यंग फोर्स दरवर्षी नवनवीन कार्यक्रम घेत असते. आणि याही वर्षी आमचे दादा संभाजी भगत यांनी आम्हाला एक रुपयाही ॲडव्हान्स न घेता आज हा कार्यक्रम आम्हाला दिला. अतिशय कमी लोक असे असतात की संभाजी भगत यांच्यासारखे. आणि जर बाकीचे गायक जर बघितले तुम्ही सहा लाख, आठ लाख, वीस लाख, अरे हा समाज आपला हा गरीब गरीब समाज आहे, दिनदुबळा समाज आहे, हा एवढे पैसे आणणार कुठून? मग हे पैसे आणण्यासाठी राजकीय लोकांच्या दावणीला गेल्याशिवाय राहत नाही आणि मग यांची दुर्दशा होते. परंतु आम्ही बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून समाजाच्या भरोशावर, समाजाच्या जीवावर जो दरवर्षी आम्ही कार्यक्रम करतो तो समाजाच्या जीवावर करतो आणि समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम बुद्धिस्ट यंग फोर्सच्या माध्यमातून आम्ही करत असतो. म्हणून सर्व समाज बांधव आज उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व मीडिया पत्रकार उपस्थित राहिले त्यांचेही आभार व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध.
ये हिटलर के साथी जनाजों के बराती, ये हिटलर के साथी जनाजों के बराती, पूछते नहीं इंसान को कौन है तू, पूछते हैं धर्म और जाति. और इनकी सूरत को पहचानो भाई, ओए इनकी सूरत को पहचानो भाई, इनसे संभल के रहना है भाई. कुश्ती करोगे आहे भरोगे, साले का जमाना जहरीला भाई. चोर चिट्टर में बैठे हैं भाई, कुछ दिल्ली में बैठे हैं भाई, और कुछ कुछ बम्बई में बैठे हैं भाई, कुछ दिल्ली में बैठे हैं भाई, कुछ बम्बई में बैठे, अरे अरे लोकसभा में बैठे हैं भाई, कहाँ बैठे हैं भाई? अरे लोकसभा में बैठे हैं भाई, विधानसभा में बैठे हैं भाई. चल बातें राम की चली है भाई, बातें रहीम की चली है भाई, बातें वेद की चली है भाई, बातें भीम की चली है भाई, बातें कुरान की चली है भाई, बातें पुराण की चली है भाई. राम कथा में डूबे हम भाई, रामलीला में डूबे हम भाई.
अरे राम रहीम तो अपनी जगह पे रोजी रोटी का ढूंढे रे भाई. अरे बड़े झोलर बैठे हैं भाई, बड़े झोलर बैठे हैं भाई, बड़े सेलर बैठे हैं भाई, चल वे नेट पे बैठे हैं भाई, वे जेट पे बैठे हैं भाई, इंटरनेट पे बैठे हैं भाई, जम्बो जेट पे बैठे हैं भाई, खाली पेट हम बैठे हैं भाई, सूखे खेत पे बैठे हैं भाई, जली जिंदगी बैठे हैं भाई. ये साइबर के सेठ है भाई, हम सत्संग में बैठे हैं भाई, साधु संतों के संग में है भाई, आका राम के रंग में है भाई, सत्य साई की भाषा में भाई, सतयुग की आशा में भाई,
सत्य साई की भाषा में भाई, सतयुग की आशा में भाई, सत्य साई की भाषा में भाई, सतयुग की आशा में भाई.
सिलिकॉन के वैली में भाई, सिया राम का मार्केट है भाई, वॉल स्ट्रीट पे बैठे हुए भाई, वानर सेना हम बन गए भाई, वॉल स्ट्रीट पे बैठे
भाई वानर सेना हम बन गए भाई,
वॉल स्ट्रीट पे बैठे हुए भाई.
वानर सेना हम बन गए भाई.
ए अमेरिका से देते हैं झटका, ए अमेरिका से देते हैं झटका, अयोध्या में हमने खाया ये फटका. वे एक्टिंग करते हैं भाई, वे एक्टिंग करते हैं भाई, हम फाइटिंग में मरते हैं भाई. वे सेटिंग करते हैं भाई. अरे भाई साहब, आपको सेटिंग मालूम है? यंग लोग बहुत सेटिंग करते हैं. यंग लोगों का सेटिंग मुझे मालूम है और मुझे अच्छा भी लगता है. लेकिन ये जो ईवीएम का सेटिंग है, इसके ऊपर जरा ध्यान देना. ईवीएम के खिलाफ में लड़े नहीं तो technology in the hands of ruling class, they will not allow you to rule, they will not allow you to stand for elections. आणि म्हणून ईव्हीएम बद्दल जरा विचार करा. वे सेटिंग करते हैं भाई, हम वोटिंग करते हैं भाई.
सेटिंग करते हैं भाई, हम वोटिंग करते हैं भाई, सेटिंग करते हैं भाई, हम वोटिंग करते हैं भाई.
चल मुझे भारत माता का भाई बड़े जोर से चल रहा है भाई, बड़े जोर से चल रहा है भाई, नारा देशी का चल रहा है भाई, धंधा विदेशी चल रहा है भाई. खोल खोल के बैठे हैं भाई, खोल माता का लगा के भाई, खुले भाव से बेचा है भाई, भारत माता को बेचा है भाई.
ए माता खड़ी है ओपन मार्केट में, ए माता खड़ी है ओपन मार्केट में, दिल्ली से दलाली चली है भाई. अरे धंदा राष्ट्रवाद का रे भाई, सांस्कृतिक राष्ट्रवाद का. हे सांस्कृतिक राष्ट्रवाद हा जो या देशातल्या मनुवाद्यांनी हत्यारासारखा वापरलेला, त्याच्या विरुद्ध एक अवैधिक सांस्कृतिक क्रांती करण्याची गरज आहे. त्यासाठी पर्यायी सांस्कृतिक राजकारण उभं राहावं म्हणून मी फिरतोय. हे जयंतीमध्ये जे काही चालू आहे त्यात मला काही जास्त इंटरेस्ट नाही. हे जे काही डीजे बीजे तुम्ही वाजवताय, जे नाचताय, नाचा. अरे तुमचा जर विजय होत असता तर तुम्ही नाचला असता, मला काय वाटलं नसतं. चारो ओर सगळीकडे पराभव चालू असताना ज्या वेळेस माणसं नाचतायत त्या अर्थी आपल्या डोक्याचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, आपली चेकिंग होण्याची गरज आहे. संविधानाचं एक ना एक कलम आतून पोखरून फक्त ढाचा ठेवलेला आहे. आणि बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांचं नाव सुद्धा ऐकू येऊ नये एवढ्या मोठ्यानं हे डीजे वाजवतायत आणि धुंद होऊन नाचतायत. बहिणींनो, हे नाचणारी अवलाद जन्माला घालू नका, वाचणारी अवलाद जन्माला घाला, तर तुमच्या मातृत्वाचा काहीतरी सन्मान. हे नाचणारी अवलाद जे आहे नाचायला पाहिजे, पण कधी अरे विजय होईल तेव्हा. चारों ओर पराभव चालला असताना आपण नाचतो. काय त्या बाबासाहेबांनी किती कष्टाने आम्हाला इथपर्यंत आणून ठेवलं. मी बाबासाहेबांचा भक्त नाही, मी बाबासाहेबांचा शिष्य आहे. हम बाबा साहब के बच्चे हैं, खून के नहीं, विचारों के बच्चे हैं. हम विचारों के बच्चे हैं. आणि ज्या वेळेस या देशामध्ये लोकशाही पाडण्याचं कारस्थान चालू आहे, त्या मुद्द्यावर आम्ही कार्यक्रम करतो आहोत. बुद्धिस्ट यंग फोर्सच्या सगळ्या मित्रांना माझ्या विनंती आहे, या काळाला समजून घ्यायचं असेल तर आपल्या सांस्कृतिक राजकारण करावं लागेल. आणि त्याचा जो निळा झेंडा आहे तो निळा झेंडा कुण्या एका पक्षाचा नाही, हा बाबासाहेबांनी दिलेला झेंडा आहे. तुमच्या गळ्यामध्ये हे निळे जे स्कार्फ आहे तो आपला झेंडा आहे, तो कुठल्या एका पक्षाचा नाही. रिपब्लिकन पक्षाने दिला होता, आता रिपब्लिकन पक्षाचे शकल झालेले आहे, तुकडे तुकडे झाले, पण तो झेंडा बाबासाहेबांनी दिलेला आहे. त्या झेंड्याचं गाणं फक्त.